या सभेला आम्ही जनसंवाद सभा असं म्हणतोय. उद्धवजींचा असा विचार आहे की महाराष्ट्रामध्ये सर्वत्र शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे ह्या पक्षासाठी आणि खास करून त्यांच्या स्वतःविषयी प्रचंड सहानुभूती, लोकांमध्ये एक चीड आहे. जी गद्दारी झाली, ज्या पद्धतीनं महाविकास आघाडीचं आणि चांगलं काम करणारं उद्धव साहेबांचं सरकार दगाफटका करून पाडण्यात आलं, त्याच्याबद्दलची प्रचंड चीड सबंध महाराष्ट्रात आहे. कोकण काही त्यापासून दूर नाही आणि त्यामुळेच या भागामध्ये लोकांची खूप मागणी होती की आपण आलो पाहिजे. अनेकांना उद्धव साहेबांना जवळून पाहावं असं वाटतंय, ज्यांनी करोनाच्या काळामध्ये आपले आपल्या समाजातल्या सर्वांचे प्राण वाचवण्यासाठी अहोरात्र मेहनत केली, ते माजी मुख्यमंत्री आमच्यापर्यंत आले पाहिजेत ही जनतेची मागणी होती आणि त्याप्रमाणे हा दौरा होत आहे. मला खात्री आहे की गद्दारांच्या छातीत धडकी भरवणारा असा हा दौरा आहे आणि त्या दौऱ्यातली ही म्हस्याची सभा पूर्वीचे सगळे विक्रम मोडून महाविराट सभा होईल. त्यासाठी माननीय श्री अनंत गीते आणि आमचे जिल्हा प्रमुख अनिल नवगणे आणि त्यांचे सगळे पदाधिकारी, सहकारी यांनी प्रचंड मेहनत केलेली आहे. घराघरापर्यंत पोहोचून सभेचा संदेश पोहोचवलेला आहे आणि आता आम्ही वाट पाहतो आहोत दोन तारखेची आणि ह्या एका अभूतपूर्व सभेचं दर्शन आपणा सर्वांना होणार आहे. माझी या माध्यमातून सर्व जनतेला विनंती आहे की आपणही अवश्य येऊन उद्धवजींचं हे तडाखेबंद भाषण, त्यांचे परखड विचार समक्ष ऐकावे अशी विनंती आहे.